आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अम्बिशन किड्स स्कूलमध्ये अभिवादन करण्यात आले. अन्यायाची जाणीव केल्या करून दिल्याशिवाय सर्वसामान्य माणूस बंड करून उठणार नाही, म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा तुमचा आमच्या जीवनाचा मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. तुमचा आमचा सुखी जीवन संपन्न जीवनासाठी बाबासाहेबांनी अपार कष्ट केले, संघर्ष केला. बाबासाहेब यांचा देह झिंजला म्हणून तुमचा आमचा देह झिंजला. लक्षात ठेवा, शेतकरी, कष्टकरी, कामगार, दीनदलित यांना बाबासाहेबांनी जागरूक केलं. अंधारच होता त्यांच्या नशिबात, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. मानावे किती उपकार बाबासाहेब तुमचे, तुम्ही देशाला संविधान दिलं.
राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी महापरिवार महापरिनिर्वाण दिनानिमित्त अम्बिशन किड्सचे स्टुडंट आम्ही सगळे दर दर सालाप्रमाणे या या साली आदरांजली त्यांना वाहण्यात आली. त्या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दीपक वाघ, सचिव आरती वाघ तसेच सदस्य व इतर शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व राज्य प्रत्येक घटना सामाजिक लढा दिला. प्रत्येक ठिकाणी आपला ठसा उमटवला. त्यांनी दीन दलित दुखितांसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं. अशा मा त्यांनी तरुणांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा संदेश दिला. अशा महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम.